नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी परफेक्ट प्रमाणात आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे आप्पे बाहेरून खरपूस तसेच आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनून तयार होतात आणि खायला तर हे आप्पे इतके टेस्टी लागतात ना. तसेच तुम्हाला मी यातील एक तोडून पण दाखवते. आतून पण याला इतकी सुरेख अशी जाळी आली आहे ना, अगदी परफेक्ट. ते झटपट बनवून तयार होतात, याला काहीच टाईम लागत नाही. तुम्हाला जर सकाळ सकाळी मुलांच्या टिफिनला काय द्यावं असा प्रश्न पडला असेल तर याची पूर्वतयारी आदल्या दिवशी करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर फटाफट अशा पद्धतीने आप्पे बनवायचे आणि मुलांच्या टिफिनला द्यायचे. हे खायला पण पौष्टिक आहेत आणि मुलांना पण प्रचंड आवडतील अशी ही आजची रेसिपी आहे. त्यामुळं तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. आप्पे बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम मी 3 कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. यामध्ये 1 कप उडीद डाळ, 1 कप पोहे आणि 1 चमचा मेथीदाणा. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि आपल्याला हे 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही रेशनच्या तांदळाऐवजी कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही ना तो तांदूळ इथे घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला यामध्ये जे तांदळाचे प्रमाण सांगितले आहे ना तेच तुम्ही पण यामध्ये घ्यायचे आहे. आता हे स्वच्छ धुवून झाले की यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि यावरती डिश ठेवून आपल्याला हे 5 ते 6 तास भिजवून घ्यायचे आहे. इथे कंप्लीट मी 6 तास डाळ, तांदूळ आणि पोहे व्यवस्थित असे भिजवून घेतले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हे व्यवस्थित असे भिजले पण आहे. तुम्ही पोहे, डाळ आणि तांदूळ भिजवत असताना नाही घातले आणि नंतर मिक्सरमधून आपण ज्यावेळेस वाटण काढणार आहोत ना त्यावेळेस जरी भिजवून घातले तरी चालतील. आता यामधील शक्य असेल तेवढे पाणी नितळायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि आपल्याला ह्याची बारीक असे वाटण काढून घ्यायचे आहे. आता इथे वाटण काढून झालेले आहे, हे मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने राहिलेले पण डाळ आणि तांदूळ मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर पोहे अवेलेबल नसतील तुम्ही याऐवजी चुरमुरे असतात ना ते सादळले ते फेकून देण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही इथे त्या चुरमुऱ्याचा पण यूज करू शकता. किंवा भात जरी शिजवलेला असेल तो जर शिल्लक राहिला तो पण आपण डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून ज्यावेळेस वाटतो ना त्यावेळेस यामध्ये घालून घेतला तरी चालेल. त्यामुळे पण तुमचे आप्पे अगदी जाळीदार असे बनवून तयार होतील. इथे सर्व वाटण काढून झालेले आहे. आता हे व्यवस्थित असे एकजीव करायचे, यावरती झाकण ठेवायचे आणि 7-8 तास किंवा रात्रभर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. इथे मी रात्रभर पीठ भिजवून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ किती फुगले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ अगदी हलके असे झाले आहे.
आता इथे मी एक आप्पे पात्र घेतले आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊ. इथे मी बिटाचे आप्पे पात्र वापरले आहे. नॉनस्टिकच्या आप्पे पात्रापेक्षा पण यामध्ये खूप छान आप्पे बनतात आणि खायला पण टेस्टी लागतात. आता यामध्ये पीठ घालून घेऊ. पीठ घालताना सेंटरला न घालता साईडच्या यामध्ये अगोदर घालून घ्यायचे. जर आपण सेंटरला अगोदर घातले ना त्याला हीट जास्त भेटते आणि आप्पे करपू शकतात. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचे आहेत. एका साईडने भाजून झाले की पलटून आपल्याला दुसऱ्या साईडने पण 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आप्प्याला किती सुंदर असा खरपूस कलर आला आहे, तसेच जाळी पण किती सुरेख पडली आहे, अगदी परफेक्ट. आता हे सर्व आप्पे पलटायचे आणि 2 मिनिट आपल्याला मीडियम हीटवर भाजून घ्यायचे आहेत. इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि आप्पे व्यवस्थित असे भाजले आहेत. आता हे सर्व आप्पे मी काढून घेते. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व आप्पे मी बनवून घेणार आहे. मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार आप्पे बनवून झालेले आहेत. यासोबत जी चटणी आहे ना ती ओल्या नारळाची चटणी आहे. याची रेसिपी मी अगोदरच पोस्ट केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच या अगोदर मी इडलीची पण रेसिपी पोस्ट केली आहे ना, त्यामध्ये वेगळ्या पद्धतीने ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची हे मी सांगितले होते. त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. बाहेरून तसेच आतून पण याला जाळी किती सुरेख आली आहे, त्यामुळे तुम्ही अगदी परफेक्ट अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुम्ही हा माझा वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.